Dhananjay Munde होते आणि dhananjay munde.
Dhananjay मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर मी खूप बोलू शकेन, खूप. त्यांना फक्त माझा एकच प्रश्न विचारा, बियाणीचा मर्डर कोणी केला, त्याच्या मागचं कारण काय होतं? असेल हिंमत आणि खऱ्या बापाचा पोरगा असेल ना तर त्याचं उत्तर देईल. चला, ओपन चॅलेंज, बियाणीचा खून कोणी केला आणि का केला? नाही तर आमच्या भगिनी आहेत एक मुंडेताई नावाच्या, त्यांचं नाव काय? हां, करुणा. करुणा मुंडेला बाजूला घेऊन बसतो आणि सांगायला लावतो जगाला, जो खुद शीशे के घर में रहा करते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मला बाकी काही बोलायचं नाही. एकदाच शरद पवारांनी सांगितलं ना, तुझी किती लफडी होती आणि कसा वाचवलं, काढलं बाहेर, तर शरद पवारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. शरद पवारांनी इंटरव्ह्यू दिलेला जेव्हा बोलला होता की या दोघा बहीण भावांचं एकदम चांगलं आहे, पण हे जितेंद्र आव्हाडमध्ये जातात आणि वाट लावतात. त्या दिवशी पवारसाहेबांनी येऊन सांगितलं, मला बोलायला लावू नका, तुमचं मी काय काय लपवलं आणि काय काय ते तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित. तो जे बोलतो ते पक्षाची भूमिका असते, इथपर्यंत बोललेत ते. हा, एकदा ऐकल्यानंतर परत कशाला बोलावं, स्वतःची लाच काढून घ्यायला.
शरद पवारांचं नुकसान सर्वात जास्त तुम्ही केलं आहे असं देखील त्यांनी एक आरोप केलेला आहे.
नुकसान.
हो, बरोबर, एकदम बरोबर,
घर फोडण्याची भाषा करणारे
खरं एकदम बरोबर. मीच घर फोडलं, मी त्यांच्याकडनं सगळं घेतलं आणि पळून गेलो, मीच केलं. अहो मी केलं सांगतो ना, धनंजय मुंडेंनी कशाला सांगायला पाहिजे, मी सांगतो ना. आणि हा प्रश्न पवार साहेबांना विचारा की जितेंद्र आव्हाडांनी तुमचं सर्वात जास्त नुकसान केलं का, असं dhananjay munde म्हणतात. मग तुम्हाला उत्तर मिळेल काय मिळायचं ते. मी सांगतो ना, मी केलं. धनंजय मुंडेंनी कशाला सांगायचं पाहिजे, मी सांगतो मी केलं. पण हे पवार साहेबांच्या तोंडात नाही उद्या ना. dhananjay munde कोण? हा अजित पवारचाच भाऊ, स्वतःच्या काकाच्या पाठीमध्ये सुरा खुपसणारा, स्वतःच्या बहिणीला छळ छळ छळणारा. आता गोडवे गात आहेत ना, काय केलेलं पूर्वी तर मला विचारा, मी सांगतो ना सगळं. फक्त मी एवढंच सांगतो की माझं तोंड खूप घाणेरडं आहे, पण माझ्या असं जर हल्ले केले की शरद पवार आणि हे आणि ते, तर मी सगळं मी जो प्रश्न विचारला तो उभ्या महाराष्ट्रात ह्याला सगळ्यांनी विचारावा, डॉक्टर बियाणीचा मर्डर कोणी केला?
dhananjay munde झाले, आता अजितदादांना देखील कळवा उमऱ्यामध्ये सभा घेणार आहे, त्यामुळे नक्कीच कुठेतरी.
अहो किती किती जणांना सभा घ्यायच्या तेवढ्या घेऊ द्या हो. अखेरीस जनता, अखेरीस जनता.